नमस्कार, मी उज्वला. बऱ्याच वेळा आपल्याला वेळ कमी असतो आणि एकदम छान मस्त चविष्ट अगदी चटपटीत बिर्याणी करायची असते, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठीच, कारण यामध्ये जो भात आहे तो अगदी कुकरच्या तळापर्यंत बघितला तरीसुद्धा एकदम छान मस्त मोकळा मोकळा झालेला आहे आणि चविष्टसुद्धा आहे. चिकनचे पीसही आतपर्यंत छान शिजलेले आहे, ज्यूसी आहे, सोबत जो रस आहे त्यासोबत तर ही बिर्याणी खूपच छान आणि मस्त लागते. चला तर मग बघूया आजची रेसिपी आणि आवडली तर नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. एक किलो चिकनची बिर्याणी करायची आहे, त्यासाठी हे स्वच्छ करून घेतलं आणि मोठाले पीस घेतलेले आहे मी, कारण बिर्याणीमध्ये मोठे मोठे पीस चांगले दिसतात. पण तुम्हाला असे मोठाले पीस आवडत नसेल तर तुम्ही छोटे छोटेही करू शकता. आता याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी या ठिकाणी तीनशे ग्रॅम हे दही घेतलं. दही घट्ट घेतलेलं आहे आणि फ्रेश दही घेतलेलं आहे. आंबट किंवा वास येणारे दही बिलकुल घेऊ नका, नाहीतर बिर्याणीची चव पूर्णपणे बिघडून जाईल. बारीक चिरून घेतलेली मूठभर कोथिंबीर यावर टाकून दिली. एक टोमॅटो मी उभा उभा चिरून घेतला तो टाकून दिला. एक किलो चिकनसाठी शक्यतो दोन टोमॅटो घ्या मोठाल्या आकाराचे, पण माझ्याकडे एकच होता म्हणून मी सध्या एक घेतला. दहा बारा पुदिन्याची पानं घेतली आणि पाने स्वच्छ धुवून त्यानंतर असे थोडे चिरून घेतले, ते यात टाकून दिले. पुदिन्याचा बिर्याणीमध्ये खूप छान आणि मस्त सुगंध येतो, त्यामुळे तुम्ही जरूर टाका पुदिन्याचे पानं. दोन तीन हिरव्या मिरच्या अशा जाडसर चिरून घेतल्या, त्याही त्यात टाकून दिल्या आणि तिखट मिरची आहे ही, सोबतच ढोबळी मिरचीही चिरून घेतली दोन, तीही त्यात टाकून दिली. आता मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एका मोठ्या लिंबाचा रस एका वाटीत पिळून घेतला, त्यामुळे बी पडत नाही, चटपटीतपणा येतो लिंबाच्या रसामुळे. सोबतच दीड चमचा मी कसुरी मेथी घेतली, ती हातावर चोळून घेऊ आणि यामध्ये टाकून देऊ. कसुरी मेथीचा एक खूप छान आणि मस्त सुगंध येतो. आता बिर्याणीला खरी चव आणणारा मसाला म्हणजे बिर्याणी मसाला. मी या ठिकाणी पोहे खायचे दोन चमचे भरून टाकून दिले आणि हा बिर्याणी मसाला मी घरीच केलेला आहे, लिंक खाली ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. घरी केलेला नसेल तर मात्र विकतचा वापरू शकता, फक्त चांगल्या ब्रँडचा वापरा. एक चमचा गरम मसाला टाकून द्यायचा, तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तो टाका. पाव चमचा हळद टाकून द्यायची आणि आता लाल तिखट मी या ठिकाणी दीड चमचा लाल तिखट घेणार आहे, कारण फार तिखट आहे हे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. एक पळी भरून तेल यात टाकून देते, वितळलेले तूपही टाकू शकता. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पूर्ण बिर्याणीला लागेल एवढे मीठ आत्ताच टाकून घ्यायचे यामध्ये. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट ही जवळपास दीड ते दोन चमचे टाकून घ्यायची, मी या ठिकाणी दीड चमचा टाकून घेतली. लाल तिखट आता ऑलरेडी आपण लाल तिखट टाकले होते, पण हे बेडगी मिरचीचे लाल तिखट एक चमचा घेतले, त्यामुळे छान कलर येतो. तुम्ही काश्मीरी किंवा बेडगी मिरचीचे घेऊ शकता. आता हे सर्व साहित्य चोळून चोळून या चिकनच्या पीसला छान असं लावून घ्यायचं आहे, त्यामुळे छान असं मॅरिनेट होतं हे चिकन, आतपर्यंत हे सर्व मसाले जातात आणि खूप छान आणि मस्त चव लागते. याआधी मी अगदी पहिल्या वेळेस करत असल्या तुम्ही बिर्याणी तरीसुद्धा तुमची बिर्याणी हुकणार नाही, चुकणार नाही आणि परफेक्ट होईल. याचाही व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे, लिंक त्याचीही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, सर्व मसाला चिकनला छान चोळून चोळून लावून घेतला. आता याला मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. वेळ असेल तुमच्याकडे भरपूर तर तीन एक तास ठेवा, पण वेळ जर नसेल तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी ठेवा. आता हे बाजूला ठेवून देऊ आणि बाकीची तयारी करू.
मी या ठिकाणी हा जो कांदा दिसत आहे ह्या आकाराचे जवळपास सहा ते सात कांदे असे उभे उभे चिरून घेतले. तुम्हाला जास्त कांदा आवडत नसेल तर तीन ते चारही चिरले तरीही चालते. आता आपल्याला जास्त भांडेसुद्धा भरवायचे नाही. कुकरमध्ये मी दोन पळ्या तेल टाकून दिले. तेल गरम होऊ देऊ. ह्या कुकरमध्ये आपल्याला चिकन शिजवून घ्यायचे आहे. यात मी पहिले एकदा कांदा तळून घेते. तेल चांगले कडकडीत गरम झाले की जो कांदा चिरून घेतलेला आहे त्यातला अर्धा कांदा यात टाकून देते आणि फुल गॅसवरती एकदम छान आणि मस्त हा कांदा तळून घ्यायचा आहे. म्हणजे काळा वगैरे अगदी जाळून नाही टाकायचा, तर थोडासा कलर येईपर्यंत तळून घ्यायचा. असा ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा तळून घेतला. मी आता गॅस कमी करून घेते आणि हा कुकरमधला कांदा खाली प्लेटमध्ये काढून घेते. आता काढल्यानंतर सुद्धा याची तळायची जी प्रक्रिया आहे ती चालू राहते आणि नंतर मस्त कुरकुरीत हा कांदा होतो. मी सर्व कांदा तळून घेतला, प्लेटमध्ये काढून घेतला. त्याला छान अशी चव यावी म्हणून त्यावरती तिखट, मीठ आणि थोडासा बिर्याणी मसाला टाकून घेतला चिमूट चिमूट. तो एकत्र करून घेऊ आणि आता हे बाजूला ठेवून देऊ. सर्वात पहिले चिकन मॅरिनेट करायला ठेवून दिले, त्यामुळे त्याला वेळ मिळेल मॅरिनेट व्हायला. नंतर कांदा चिरून तळून घेतला. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तांदूळ भिजत घालणे. मी या ठिकाणी एक किलो चिकनसाठी एक किलो तांदूळ घेतलेले आहे आणि बासमती तांदूळ घेतले. तुम्ही कोणत्याही कंपनीचे घेऊ शकता, शक्यतो लांब शिजणारे घ्या. हलक्या हाताने दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. यामध्ये आता पाणी टाकून देते आणि वीस एक मिनटं तरी हे तांदूळ भिजले गेले पाहिजे. आता बाकीची तयारी करून घेऊ, तोपर्यंत हे छान भिजतात. आता हे मॅरिनेट केलेलं चिकन जे आहे हे कुकरमध्ये टाकायचं. कुकरमध्ये आपण कांदा तळून घेतला होता, त्यामुळे यातलं तेल बरंचसं कमी झालेलं आहे. मी बिलकुल तेल वगैरे काढून घेतलेलं नाही आहे. या चिकनचे जे मोठाले पीस आहे ते पहिले टाकून देऊ आणि नंतर राहिलेले टाकून घ्यायचे. कांदा मी दोनदा करून तळून घेतला होता. या तेलाला छान असा सुगंधही आलेला आहे कांद्याचा. सर्व चिकन टाकून घेतले. फुल गॅसवरती आता हे चिकन यामध्ये छान असे हलवून घ्यायचे, त्यामुळं हे जे गरम होते चिकन आणि लवकर शिजायला मदत होते. तेलामध्ये छान मिक्स केले की नंतर यावरती कुकरचे झाकण उलटे करून ठेवून देऊ. गॅस मात्र फुलच ठेवायचा. जवळपास दीड ते दोन मिनटं झाले, पाणी सुटायला लागलेले आहे चिकनला, कारण यात दही मीठ वगैरे जे आहे त्यामुळे. आता पुन्हा याला हलवून घेऊ, वरचे खाली खालचे वर करून घ्यायचे. आणि जे ताटामध्ये मसाला राहिलेला होता, आपण फक्त पहिले पीस पीस टाकले होते, तो सर्व मसाला यात टाकून द्यायचा. मसाला या चिकनच्या पीसमध्ये छान असा मिक्स करून घेऊ. गॅस मात्र फुलच ठेवायचा. सुरुवातीला झाकण लावेपर्यंत गॅस फुलच ठेवणार आहोत. आणि यात जे दह्यामध्ये चिकन शिजते त्याची चव खूप छान आणि मस्त लागते. सोबतच यातला जो रस्सा निघतो तो रस्सा बिर्याणीसोबत खाताना त्याची चवही मग खूप छान आणि मस्त लागते. आता रस्सा जर तुम्हाला जास्त लागत नसेल तर मात्र यामध्ये पाणी टाकू नका, पण आम्हाला मात्र रस रस्सा जो आहे तो लागतो म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आता पुन्हा डबल मिक्स करून घ्यायचं आहे, पण त्याआधी थोडीशी कोथिंबीर उरलेली होती तीही टाकून दिली. आता उकळी आलेली बघू शकता याला, अशी उकळी आली की नंतर आपण झाकण लावणार आहे, पण पुन्हा एकदा हलवून घ्यायचे उकळी आल्याच्या नंतर. आणि नंतर याला झाकण लावून मीडियम गॅसवरती फक्त दहा मिनटं याला शिजू द्यायचे, तोपर्यंत बाकीची तयारी करूनच घेऊ.
कुकर मी बाजूच्या शेगडीवर ठेवून दिला. या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तीन एक लिटर पाणी टाकून घेतले. एक ते दीड चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून देते. खडे मसाल्याचा बिलकुल वापर करणार नाही हा भात शिजवत असताना, तरीसुद्धा एकदम छान आणि मस्त चव येते. कसुरी मेथी एक चमचा, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सात आठ पानं पुदिन्याचीही टाकून दिली. आता तुम्हाला खडे मसाले टाकायचे असल्यास टाकू शकता तुम्ही, पण तोंडात येतात ते मुलांच्या, त्यामुळे निवडून घ्यावे लागतात. दोन चमचे मीठ टाकून दिले. सर्व आता मिक्स करून घेते. मीठ भरपूर टाकायचे कारण पाण्यावाटी ते निघून जाते म्हणून. दोन एक हिरव्या मिरच्याही टाकून दिल्या. एक पळी तेल टाकून घेते, म्हणजे छान असा मोकळा मोकळा भात शिजायला मदत होते. अर्धा लिंबाचा रस मी वाटीमध्ये पिळून घेतला, तो यामध्ये टाकून देते. त्यामुळे मोकळा मोकळा भात होतो आणि चविष्टही होतो. याला लवकर उकळी यावी म्हणून मी आता गॅस फुल ठेवून यावरती झाकण ठेवून देते. कुकरमध्ये बिर्याणी शिजायला टाकून दिलेली होती आणि मीडियम गॅस केलेला, एकदम कमीही नाही आणि फुलही नाही. दहा मिनटं झाले जवळपास. मी आता गॅस बंद करते आणि हा कुकर असाच राहू देते. पाण्यालाही उकळी आलेली आहे, झाकण काढून घेते. यामध्ये मी आता जे स्वच्छ धुवून आणि भिजत घातलेले तांदूळ होते ते टाकून देते. अशा प्रकारे तांदूळ शिजवून घेतले की एकदम छान आणि मस्त चविष्ट होतात. आता खडे मसाले तुम्हाला टाकायचे असल्यास मी मगाशीच सांगितले नक्की वापरा, पण नंतर मात्र काढून घ्या. आता हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचे, जास्त जोर नाही द्यायचा, नाही तर तुकडे पडते. आता कुकर बघून घेऊ. कुकरमधली वाफ काढून घेतली मी, कारण जास्त वेळ तसेच राहू दिले असते तर चिकन जे आहे ते हाडापासून मोकळे झाले असते, जास्त शिजले असते. ओव्हर कुकही नाही करायचे आपल्याला. अगदी जवळून दाखवते बघा, एकदम छान आणि मस्त झालेले आहे चिकन. जो रस्सा आहे तो रस्सासुद्धा खूप छान आणि मस्त झालेला आहे. पाण्याला आता हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता हे तांदूळ या पाण्यामध्ये मिक्स करून देऊ आणि बरोबर पाच मिनटं शिजवून घेऊ. जास्त खळखळ उकळी जर आली तर मात्र चार मिनटं शिजवून घ्या. बरोबर पाच मिनटं झाले, भात एकदम छान आणि मस्त झालेला आहे. मी आता गॅस बंद नाही करत तर कमी करून घेते, कारण आपल्याला या कढईतून डायरेक्ट कुकरमध्ये हा भात टाकून द्यायचा आहे. त्यामुळे चाळणीमध्ये यातले पाणी निथरून घेतल्या जाईल अशा प्रकारे घेते. कुकरमधले पूर्ण चिकन मी एका पातेल्यात काढून घेतले, त्यातला थोडासा रसा यात टाकायचा, फक्त एखाद पळी. नंतर यावर थोडासा कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना टाकून द्यायचा, म्हणजे छान असा खालूनच सुगंध निघेल बुडापासूनच. आणि असा भात निथरून घ्यायचा पाणी त्यातलं. आता पूर्णपणे पाणी नाही निथरल्या, थोडंफार एक दोन थेंब राहतात ते राहू द्यायचे, गरम गरम आहे तर. जास्त पाणी नाही होऊ द्यायचे मात्र, नाही तर चिकट होईल भात. भात यात टाकून दिला की याचा थर लावून घ्यायचा, अशा प्रकारे पसरून द्यायचा. बिर्याणीचे थर लावत असताना प्रत्येक थरावर हे सर्व पदार्थ टाकायचे. रसा टाकून घेतला एखाद पळी भरून, म्हणजे भाताच्या प्रत्येक दानात रस्सा जातो आणि चव छान लागते पूर्ण बिर्याणीची. पीस टाकून घेतले, पीस तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. थरापरत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकला, तळलेला कांदा टाकून घेतला की बिर्याणी मसालाही शिडकून द्यायचा थोडासा, म्हणजे चव एकदम मस्त लागते. त्यावर पुन्हा डबल भाताचा थर लावायचा आणि जसं आपण पहिले केले तसंच करायचं. आता सर्वात वरचा थर आतापर्यंत जसे आपण पहिला थर लावला तसेच सर्व थर लावत आलो. यावरती तळून घेतलेला कांदा टाकून देते. आता व्हिडिओमध्ये चांगले दिसावे म्हणून मी मोठाले पीस वरती ठेवून घेणार आहे. आता तुम्हाला फोटो काढायचा असेल स्टेटसला ठेवायला तर तुम्ही असे वरती पीस मोठाले ठेवा, कारण आजकाल बरेच जण वेगळा पदार्थ केला थोडासा की स्टेटसला ठेवतात. त्यावरती एक दोन पळी पुन्हा रस्सा टाकून दिला, त्यावर पुन्हा डबल बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पुदिनाही टाकून देते आणि थोडीशी कसुरी मेथी मी प्रत्येक थरावर टाकलेली आहे, ती सांगायची राहिले. बिर्याणी मसालाही टाकून दिला. आता याला झाकण लावून घेते. तवा मी ऑलरेडी गॅसवर गरम करायला ठेवून दिलेला आहे. त्या तव्यावरती याला दम द्यायचा आहे, फक्त दहा मिनटं दम द्यायचा आहे. आता एक कुकर मी तव्यावर ठेवून देते. आणि तवा बघितला असेल तुम्ही सपाट बुडाचा घेतलेला आहे, असा सपाट घ्यायचा म्हणजे कुकरचे जे बूड आहे त्याला सारखी उष्णता मिळते. असा खोलगट नाही घ्यायचा म्हणजे क मध्ये थोडा वेगळा उष्णता लागेल, कडानं वेगळी लागेल, असा नाही घ्यायचा. आणि फुल गॅसवर तवा तापून घेतल्यानंतर कुकर ठेवले की गॅस मिडियम करायचा आणि दहा मिनटं होऊ देऊ. बरोबर दहा मिनटं झाले, मी आता गॅस बंद करून टाकते. लगेच आपल्याला याचं झाकण नाही उघडायचं, तर दहा मिनटं याला तसेच राहू द्यायचे. बरोबर दहा मिनटं झाले, गॅस बंद करून झाकण उघडून घेतले. बघा एकदम छान आणि मस्त सुगंध सुटलेला आहे बिर्याणीचा, खूप छान आणि मस्त दिसू लागली. चिकन बिर्याणीतलं फक्त चिकनच एकदम छान आणि मस्त नाही झालेलं आहे, तर भाताचा अगदी दाना दानासुद्धा चविष्ट आणि मस्त लागतो. एकदम छान आणि मस्त अशी चिकन बिर्याणी झटपट अशी तयार झालेली आहे. मी आता ही ताटात काढून घेते. अगदी कुकरचे जे तळ आहे त्या तळापर्यंत भात मोकळा मोकळा आणि चविष्ट झालेला आहे. मी आता हे ताटात काढते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच वेगवेगळ्या नॉनव्हेजच्या रेसिपी पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, कारण मी याआधी भरपूर अशा नॉनव्हेजच्या रेसिपी टाकलेल्या आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.